उत्तर प्रदेशातील शहाजहानपूर येथील काळीज हेलावून टाकणारी घटना समोर आली आहे. पतीनेच आपल्या पत्नीचा गळा चिरून हत्या केली असल्याची माहिती समोर आली आहे. नेमकं काय घडलं ते पहा. ही घटना जलालाबाद पोलीस ठाण्यातील आहे. पतीचे नाव अजय असं असून त्याचा भाजी विक्रीचा जोडधंदा होता, तर तिच्या पत्नीचे नाव प्रीती असे होते. अजयची पत्नी ही दिसायला काळी असल्यानं अजयला ती आवडत नव्हती. या क्षुल्लक कारणाने दोघांमध्ये नेहमी वाद व्हायचा. याच दरम्यान पोलिसांनी प्रकरण जाणून घेत तपास केल्यानंतर मोठी माहिती हाती लागली. दोघांमध्ये पुन्हा वाद झाल्याची माहिती पोलिसांना दिली. यानंतर पतीने घराच्या दुसऱ्या मजल्यावर पत्नीचा गळा चिरून खून केला आणि घटनास्थळावरून तो पळून गेला. संबंधित प्रकरणाची माहिती पोलिसांना मिळताच ते घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी तपासास सुरुवात केली. दरम्यान मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठविण्यात आलाय. अशातच आता पत्नीच्या कुटुंबाने आरोपी पतीला लवकरात लवकर अटक करावी अशी मागणी केली आहे. संबंधित प्रकरणात ग्रामीण पोलीस अधिकारी दीक्षा अरुण म्हणाल्या की, आज दोघांमध्ये नेहमीप्रमाणे वादाला तोंड फुटलं. पतीने घराच्या दुसऱ्या मजल्यावर पत्नीचा गळा चिरून खून केला आणि घटनास्थळावरून तो पळून गेला. पोलिसांनी तपास सुरू करत संबंधित प्रकरणाची पुढील कारवाई केली आहे.